पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारे, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारे, बोल बोले तो महाद्वारे, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारे.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, आवाज आवाज, वर्तमान खोटे दादा,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटके न बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटके न बोलो आम्ही वर्तमान खोटे,
लटके न बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटके न बोलो आम्ही वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटके न बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटके न बोलो आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
हो. बसा खाली बसा सगळे आता. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
अवघा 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 दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे.
अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे.
चेत जाना तुम्ही चेत जाना, पिंपरीवाळाच्या गाई हो. करोनी उचित ओ, करोनी उचित प्रेम घाली हृदयात ओ, ओ. दान मागायात आलो, दान मागायात.
दान मागायात आलो, दान मागायात, दान मागायात आलो, दान मागायात.
दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
तुम्ही डुगू डुगू ऐका, डौर
ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका.
डौर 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 फिरवितो, तुम्ही डुगू डुगू ऐका.
डोर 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 फिरवितो, तुम्ही डुगू डुगू ऐका.
डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका.
डुगू डुगू ऐका.
डुगू डुगू ऐका.
हात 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 हात, सब एक साथ. धन्यवाद. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
क्या बात आहे वा कृष्ण महाराज, धन्यवाद. हे सगळं घरी रोज ऐका, ताण घेऊ नका. कोणाकोणाचा ताण घेता? इथं किती नीट वागलो तरी 40% समाज तुमच्या कायम विरोधात आहे, एवढं ध्यानात ठेवा. जीवनभर 100% लोक तुम्हाला कधीच चांगलं म्हणणार नाही. 40% माणसं तुम्हाला त्रास देणार म्हणजे देणार. आम्हाला घोडे लावता माणसं, तर तुमचं काय लावलं? त्यामुळं आपल्या मस्तीत जीवन जगा, रोज हसा, खेळा, नाचा. करोडपती लोक हसत नाही. <laughs> काय हस, हे काय 200 वर्ष आहे का तुला? महिला मंडळी रोज नाचायचं, पण घरी दरवाजा बंद करून आपला दनादन दनादन भांडे पाडू नका म्हणजे झालं बाबा. आपल्या नाचण्याचा उद्देश खूप चांगला आहे, स्वच्छ आहे, निकोप आहे. मुद्दाम तुम्हाला खाली बसवलं, आपल्या कीर्तनाच्या काही मर्यादा आहे आणि त्या वारकरी संप्रदायाच्या आचारसंहितेचं आपण सगळ्यांनी पालन केलं पाहिजे. तुम्हाला प्रत्येकाला नाचावं वाटतं हे मलाही कळतं, नाचण्याचीच प्रसंग आहे, पण नाचावं कुठं? आपल्याला नाचायचं असेल तर त्याकरता तुम्हाला टाळ घेऊन उभं राहावं लागेल 2 तास, तेव्हा नाचण्याला मुभा मिळते. कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे. मग इथं नाचायचं, कीर्तनाच्या रंगात नाचायचं, घरी नाचा, कुठंही नाचा, फक्त नाचण्याचा आणि गाण्याचा उद्देश आपला गाये नाचे उडे आपुलिया छंदे, पण हसण्याचा, गाण्याचा, नाचण्याचा उद्देश पांडुरंग असू द्या, पंढरीचा वैद्य असू द्या, आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानेश्वर
माऊली.